नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बदलत्या हवामानानुसार नेमकी काय घडतंय या संदर्भातील अंदाज या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता आपल्या लक्षात येत आहे की रेमल चक्रीवादळ आता बऱ्यापैकी पूर्व भारताकडे निघून गेलेलं आहे. तरी देखील अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मोठं बाष्प तयार झालं आहे आणि महाराष्ट्रावरही ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या चक्रीवादळाचा तसा मान्सूनवर फार परिणाम होईल असं दिसत नाही. भारताच्या उपग्रह छायाचित्रामध्ये पूर्व भारताकडे रेमल चक्रीवादळ सरकलंय, तरी देखील अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला नव्याने बाष्प तयार होत आहे. महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे खास करून नाशिक, पालघर, पुणे, अहमदनगर या भागात ढगाळ परिस्थिती आहे. अठ्ठावीस तारखेला या वादळाचा प्रभाव संपल्यानंतर आपल्याला पूर्ण भारतावरील निरभ्रता किंवा बंगालच्या उपसागरातील निरभ्रता हे दर्शवते की तिथून पुढे मान्सूनच्या प्रगतीमध्ये थोडाफार अडथळा निर्माण होऊ शकतो. जवळपास केरळपासून पालघरपर्यंत पावसास अनुकूल स्थिती एकतीस तारखेला निर्माण होते आहे. दोन जूनपासून पुन्हा एकदा दोन्ही समुद्रात बाष्पाची निर्मिती होऊ लागल्यामुळे मान्सूनची प्रगती पुन्हा होण्यास मदत होईल. मात्र तीन तारखेला पुन्हा एकदा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात पावसाचा जोर वाढणार आहे. पाच तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होईल. हे E C M W F model आहे. कोणत्याही मॉडेलने आता जवळपास तीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही महाराष्ट्रामध्ये. केरळ ते गोव्यापर्यंत अतिशय चांगली पावसाची परिस्थिती तीस तारखेला E C M W मॉडेलने दाखवली आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने जूनची सुरुवात ही तळकोकण किंवा दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाने होईल असं महाराष्ट्रात दिसतंय. दोन जूनपासून दोन्ही समुद्रात पुन्हा एकदा मान्सूनला पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होतंय. सर्वच मॉडेल तीन तारखेपासून महाराष्ट्रात मोठ्या विभागात पावसाळी वातावरण दाखवायला सुरुवात केली आहे. आपण बघतो चार जूनला महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलं आहे. केरळपासून जवळपास मुंबईपर्यंत हे वातावरण आहे.
पाच तारखेला देखील हे वातावरण कायम राहणार आहे. यामध्ये संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा हा विभागात हा प्रभाव असणार आहे. आपण बघतो चक्रीवादळ पूर्व भारताकडे निघून गेलंय, त्यामुळे आता त्याचं अस्तित्व आज उद्या संपणार आहे. पुढील पाच दिवसात महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. एकूणच पुढील पाच दिवसामध्ये बंगालच्या उपसागरातील बाष्प कमी होणार आहे वादळामुळे आणि अरबी समुद्रात मात्र बाष्प आहे आणि एकूणच मान्सूनही मोठी प्रगती करून पुढे सरकलेला आहे. मात्र जसं वादळाचं प्रभाव कमी होईल तसं मान्सूनचा वेगही कमी होण्याची शक्यता आहे. परंतु आपण बघतो केरळ ते गोव्यापर्यंत किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण आहे. मात्र पुढील पाच दिवसात मान्सूनची प्रगती आणि एकूणच पावसाचं वातावरण बदलत जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग आणि मध्य महाराष्ट्र या सर्व विभागात जोरदार पावसाचं क्षेत्र हे साधारण आपण बघतो एक तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत असणार आहे. आपण जवळपास बघतो की अठ्ठावीस, एकोणतीस, तीस महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. मात्र एकतीस तारखेला सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल. एक तारखेपासून या मॉडेलने अहमदनगर, बीडपासून तर कोल्हापूरपर्यंत, इकडे सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत पावसाळी वातावरण तयार होणार आहे. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण जवळपास धुळे जिल्ह्यापर्यंत कोल्हापूरपासून पोहोचणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर, ज्याला आपण पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो, या विभागात जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामध्ये संपूर्ण कोकणात आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर पश्चिम, नाशिक आणि धुळे जिल्ह्यात पावसाला सुरुवात होईल. दोन तारखेलाच रात्री छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालन्याच्या काही भागात, अहमदनगर, बीडच्या काही भागात, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेडच्या काही भागात, सोलापूरपर्यंत पावसाळी वातावरण सरकणार आहे. तीन तारखेला महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा दक्षिण, अहमदनगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, संपूर्ण कोकण या विभागात पावसाचा जोर राहणार आहे. प्रत्येक दिवशी दुपारनंतर हे पावसाळी वातावरण मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता राहील. चार तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात राहील. यामध्ये पुन्हा एकदा नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी असं चार तारखेला पावसाळी वातावरण राहील. विदर्भाच्या दक्षिणी भागातही हे वातावरण चार तारखेला रात्री पोहोचेल.